जुन्नर तालुक्यातील दिव्यांग लोकांना थेट कर्ज कॅम्पचे आयोजन. रवींद्र भोर, प्रतिनिधी, जुन्नर. श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य ग्रुपच्या वतीने दीपक चव्हाण संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने मार्गदर्शनाखाली जुन्नर तालुक्यातील दिव्यांग व महिला बचत गट सुशिक्षित बेरोजगारांना लोकांना नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा लोकांना रविवार दिनांक 15 रोजी सकाळी 10 वाजता संस्थेचे कार्यालयात मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मिलिंद खरात लोक सेवा केंद्रचे संस्थापक अध्यक्ष यांनी शासनाच्या वतीने थेट कर्ज प्रकरणाचे मार्गदर्शन व येणाऱ्या अडचणी व विविध व्यवसायाबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित लोकांच्या विविध अडचणीबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण शेरकर, रफिक शेख, विलास विश्वासराव, नफिसा इनामदार, महिला अध्यक्षा शमीम सय्यद, सचिव केरभाऊ नायकोडी, रचना वाळुंज, सुनील घोगरे, संचित घोगरे, सुनील जंगम, गोरक्ष नरवीर, कोमल शेट्टे, रुपेश शेट्टे, मंजिरी सोनावणे, क्रिश मिसाळ, राजू मोमीन, कृष्णा माळी व मान्यवर दिव्यांग बांधव उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण शेरकर यांनी दिव्यांग उपस्थित लोकांना चांगल्या प्रकारचे व्यवसाय निवडून स्वतःचे व्यवसाय सुरू करण्यासाठी आवाहन केले आहे. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्य मराठी, जळगाव, 15 डिसेंबर 2024. दिव्य मराठी इन्व्हेस्टिगेशन. दिवंगत शिक्षणमंत्री पद्मश्री रफिक जकेरियांच्या आझाद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मजहर फारुखची धूळफेक. प्राचार्य अशीही बनवाबनवी, आधी फिटनेस मग दिव्यांग असल्याची कबुली. डॉक्टर शेखर मगर, छत्रपती संभाजीनगर. श्रवण व दृष्टिकोन असल्याचे बोगस दृष्टिदोष असल्याचे बोगस प्रमाणपत्र सादर करून IAS बनवलेल्या पूजा खेडकरचे बोगस प्रकरण ताजे आहे. अगदी त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर नगरातील एका प्राचार्याने केलेला बनावही जवळपास तसाच आहे. दिव्य मराठीने केलेल्या इन्व्हेस्टिगेशनमधून हा प्रकार उघड झाला आहे. डॉक्टर मजहर फारुकी असे या प्राचार्याचे नाव आहे. दिव्यांग शिक्षण मंत्री पद्मश्री रफिक जकेरियांनी 1963 मध्ये स्थापना केलेल्या मौलाना आझाद कॉलेजच्या उर्वरित कॉलेजच्या 23 नोव्हेंबर 2021 रोजी कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवलेंनी फिटनेस सर्टिफिकेट देण्याचे आदेश दिले होते, दिले नाही. नंतर शैक्षणिक विभागाने 1 डिसेंबर 2021 रोजीही आदेश दिले, त्याकडेही दुर्लक्ष केले. 19 मार्च 2022ला पुन्हा कुलगुरूंनी अल्टिमेटम दिला. त्यानंतर 29 मार्च 2022 रोजी 18 फेब्रुवारीचे सर्टिफिकेट सादर केले. विद्यापीठाने तगादा लावल्यानंतर दिले खोटे सर्टिफिकेट. 1. रातांधळेपणा असूनही शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचे वाक्य नेत्ररोगतज्ञांनी सांगितले. 18 फेब्रुवारी 2022. खोटेपणा काय? वैद्यकीय प्रमाणपत्राचा त्यावर उल्लेख नाही. रुग्ण शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असल्याचा शेरा नेत्ररोगतज्ज्ञांनी दिला. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी मनपाच्या क्रीडा स्पर्धेबाबत दिव्यांग संघटनांचे तळ्यात मळ्यात. छत्रपती संभाजीनगर वर्धापन दिन आणि नुकत्याच झालेल्या दिव्यांग दिनानिमित्त महापालिकेच्या वतीने दिव्यांगांसाठी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र दिव्यांगांना निधी न दिल्याने प्रहार संघटनेने या स्पर्धेवर बहिष्कार टाकत निषेध नोंदवला. तर मविआच्या दिव्यांग सेलने स्पर्धेत सहभाग घेत स्पर्धा पार पाडल्यास हातभार लावला. शहरातील सुमारे 3000 दिव्यांगांना मनपाकडून दर महिन्याला 2 ते 3 हजार रुपये मानधन दिले जाते. सुमारे 10 महिन्यापासून हे मानधन देण्यात आलेले नाही. याबाबत दिव्यांगाच्या संघटनांनी आंदोलने करत मनपा प्रशासनाचे लक्ष वेधले होते. त्यानंतर दिव्यांगांना केवळ आश्वासने मिळाली. त्यामुळे मनपाने आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेवर बहिष्कार टाकल्याचे प्रहार अपंग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष राजेश जयस्वाल यांनी सांगितले. तर बहिष्कार टाकून काही उपयोग झाला नसता दिव्यांगाच्या मागण्यांसाठी आमचा लढा हा कायम सुरू राहणार आहे. स्पर्धेत सहभागी झालो म्हणून तो कमी होणार नाही, असे मुदस्सीर अन्सारी यांनी सांगितले. दिव्यांग सप्ताहाच्या निमित्ताने शनिवारी 14 मनपा मुख्यालयात या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनपा क्रीडा विभागाचे संजय बालया, समाजविकास अधिकारी विनोद परदेशी, अरुणा अहिर, काँग्रेस दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष मुदस्सीर अन्सारी, शिवसेना उबाठाचे शाहूराज चिते, राष्ट्रवादीचे मदनकुमार इंगळे तसेच भाजप विकलांग मोर्चाचे अध्यक्ष Sandipan Thorat यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेत कॅरम बोर्ड, बुद्धिबळ, पंजा लढाव आदी स्पर्धा घेण्यात आल्या. प्रहार बहिष्कार व मविआचा सहभाग. Chhatrapati Sambhajinagar edition, December 16, 2024, page number 4. Powered by irelego.com. धन्यवाद.